Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि संडे आहे म्हटलं तर कुठेतरी बाहेर फिरायला तर ज गेलंच पाहिजे. त्याशिवाय संडे हा संडे वाटत नाही, कारण मुलंसुद्धा घरात बसून बसून खूप कंटाळलेले असतात. तर आज महिन्याचा किराणासुद्धा भरायचा आहे आणि त्याचबरोबर थोडी साड्यांची शॉपिंगसुद्धा करायची आहे. तर तेच करण्यासाठी आम्ही इथे निघालेलो आहोत. सुरुवातीला आम्ही बाजार घेणार आहोत. सगळा पूर्ण दिवसाचा जो की प्लॅन आहे तो सगळा काही इथं ठरलेला आहे. मी, श्रीजा, शौर्य आणि शौर्याचे पप्पा, त्याचबरोबर ब्रो म्हणजे माझा भाऊ, आम्ही सगळेजण निघालेलो आहोत शॉपिंगसाठी. टू व्हीलरवरती निघालेलो आहोत. ऊन तर बरंचच पडले, तसं बघायला गेलं तर आम्ही दहा साडेदहा वाजताच निघालो आहे. मात्र तरी पण आता ऊन पडायला लागलं आहे मुंबईला बरंचसं, कारण आता पावसाने पूर्णपणे उघडीप दिलेली आहे. आता त्याने पूर्णपणे सुट्टी घेतली. आणि जवळच रिलायन्स डीमार्ट होतं, स्मार्ट रिलायन्स डीमार्ट, आम्ही तिथे किराणा भरणार होतो. ज जर वेळेस इथं भरत नाही, कारण पळस्पे फाट्याला मोठं डीमार्ट आहे, तिकडंच भरतो. मात्र यावेळेस म्हटलं आता इथल्या इथं पटकन भरून घेऊया आणि उन्हात पोरांचा हाल होईल म्हणून आम्ही या डीमार्टला आलो. मात्र तुम्हाला सांगते, या डीमार्टमध्ये प्राइजेस खूप जास्त आहेत, कारण त्या डीमार्टमधच्या ह्याच्यामध्ये आणि या डीमार्टमध्ये आम्हाला बाजार घेतल्यानंतर किंवा किराणा घेतल्यानंतर मग समजलं खूप डिफरन्स आहे. मी फक्त पहिल्यांदा एक तास घेतला होता स्टार्टिंगला, जेव्हा जेव्हा नवीन मुंबईमध्ये आले त्यावेळेस, आणि त्याच्यावर आता ही दुसऱ्यांदाच इथे डीमार्टमध्ये आलेली आहे. मात्र या डीमार्टच्या चार्जेस जरा जास्तच आहेत. असो म्हटलं चला शंभर दोनशेचा इकडे तिकडे किंवा तीन चारशेचा फरक पडेल, असू दे, कारण पोरांना उन्हात घेऊन जाणं पळस्पे फाट्याला इतकं शक्य नव्हतं, कारण धुरळा वगैरे खूप होता. तरीसुद्धा आम्हाला जावंच लागलं. आता का जावं लागलं ते तुम्हाला शेवटी समजेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि व्हिडिओ कसा वाटला किंवा माझा ब्लॉग तुम्हाला पाहायला आवडतं की न आवडतं ते पण कमेंट करून सांगा. माझ्या काय चुका झाल्या असेल तर त्यासुद्धा मला सांगा, त्या मी नक्कीच सुधारण्याचा प्रयत्न करेन. आणि जो काही किराणा होता, महिन्याचा किराणा भरायचा होता, आता एकदा महिनाभर म्हणजे एकदा किराणा भरला ना महिनाभर मी अजिबात काहीही विकत आणत नाही, जे की फक्त पोरांना खायला आणि दूध इतकंच असतं. आणि जर संडेला काहीतरी वेगळं सेपरेट असं बनवलं तर छोटी मोठी शॉपिंग किंवा छोटा मोठा किराणा जो काही असेल तोच आम्ही घेतो, तर इतर वेळेस दुसरं काहीही घेत नाही. तर सगळा काही एक एक करून पूर्ण मी लिस्टच काढली होती. खूप वेस्ट म्हणजे आपलं बजेट पण बसलं पाहिजे, कारण बजेटनुसारच सगळा माझा किराणा असतो. मी एक्स्ट्राचं वगैरे अजिबात घेत नाही काहीही, कारण डीमार्टमध्ये घेतल्यानंतर एक दोन वस्तू होतातच तशा कमी जास्त. मात्र ह्या वेळेस काहीही घेतलं नाही, कारण एकतर शौर्याचे पप्पा ओरडत होते, ते म्हणत होते की ऊन पडतंय पोरांना परत उन्हात, कारण शौर्याला उन्हाळ वगैरे लागते, कारण मुलांना उन्हाळ्याचा उन्हाळ्यामध्ये खूप त्रास होतो. ही कसं होतं इकडं मुंबईला असल्यामुळं मी जास्त शक्यतो बाहेर फिरत नाही, आणि घरी असल्यामुळं बाहेर कधी तर क्वचित बाहेर उन्हात गेले ना पोरांची तब्येतच पूर्ण बिघडते. मग हे म्हणत होते पटपट आवर लवकर, परत अजून साड्या घ्यायला जायच्यात आणि साड्या घेऊन त्यानंतर घरी जायचं, परत आज संडे आराम करायचं, काय तर पा म्हणजे मजेशीर असं काहीतरी खायचं वगैरे, असं पण त्यांची इच्छा होती. त्यामुळे ते म्हणत होते काय आहे ते पटपट बाजार आटपून घे. आणि मग ते शौर्याला खेळवत होते किंवा इकडे तिकडे श्रीजाला घेऊन फिरत होते, तेवढ्या वेळात मी सगळं काही घेतलं. आणि तुम्हाला सांगते, खूप छान छान वस्तू डीमार्टमध्ये असतात, मात्र आपलं बजेट नेहमी आडवं येतं. मला तर वाटतं की कधी एकदा हा प्रॉब्लेम संपतोय की जे आवडेल ती गोष्ट आपण कधी एकदा घेतो. आणि असं करत करत विचार करत करत मी ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात, जो काही किराणा असतो तो सगळा काही घेतला, कारण गरजेचा किराणा असतो. एकदा घेतलं ना मी तो महिना तो एक जवळजवळ तीस ते चाळीस दिवस तर किराणा गेलाच पाहिजे, अशा बजेटनुसार घेते आणि म्हणजे अशा प्रमाणात घेते आणि जास्त बजेट पण जाणार नाही याचीसुद्धा लक्ष दक्षता घेते. कारण महिन्याचं जर बजेट हललं ना तर मुंबईत राहणं कठीण होऊन जातं. जे जे मुंबईत राहतात त्यांना माहितीच असेल मुंबईत कसं राहावं लागतं, किती किराणा घ्यावा लागतो आणि काय काय करावं लागतं आणि कसं मॅनेज करावं लागतं. तर त्यासाठी मग मी जितका काही किराणा आहे तो सगळा काही किराणा इथे घेतलेला आहे, म्हणजेच घेत आहे. पूर्ण छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात ठेवून घ्याव्या लागतात, लहान मुलं असतात आणि तसंही इमर्जन्सी काय तर पडलं तर मग मी छोटी मोठी गोष्ट इथल्या इथं जवळ जिथं आम्ही राहतो तिथे बरेचसेच किराणा स्टोअर्स वगैरे आहेत. तुम्हाला सांगते, ही परफ्यूम बघून तर माझं मन इतकं म्हणजे असं प्रफुल्लित झालं होतं किंवा इतकं असे फुलपाखरे उडत होते ना की मला कधी प हे घेऊ किंवा कोणत्या फ्लेवरचा किंवा कोणत्या सुवासचा परफ्यूम घेऊ असं होत होतं. ही साबणा वगैरे खूप छान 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 सगळं काही डीमार्टमध्ये असतं, मात्र शक्य होत नाही. आता पळस्पे फाट्याच्या डीमार्टला जातो ना, त्याच्यामध्ये कपडे वगैरे सुद्धा खूप असतात, मात्र प्रत्येक वेळेस मन मारून बजेटकडे बघून रिटर्न यावं लागतं. तर आता असं म्हटलं चला आपल्याला जे काही हवं आहे ते घेऊया, कारण आज तशी बऱ्यापैकी शॉपिंग करायचीच होती साड्यांची, परत पोरांना कपडे वगैरे घ्यायचा आहे. एक फंक्शन आहे, फॅमिली फंक्शनच आहे, त्यासाठी सगळी काही आमची तयारी तर सुरू आहे, त्याला जायचं पण आहे त्या फंक्शनला. मग कपड्यांचे वगैरे येणं जाणं खर्च होता. आता दीपावलीलाच जस्ट पंधरा वीस दिवसाच्या पाठीमागेच तरीसुद्धा खूप खर्च झाला आहे. आत्ता मी ब्लॉगिंग स्टार्ट करायला सुरुवात केली, त्यामुळे तुम्हाला ते काय लक्षात येणार नाही किंवा तुम्ही ते पाहिलं नसेल असो. तर शौर्याचं ट्रॉलीमध्ये बसून चाललं होतं इकडं तिकडं, मम्मी मला ही गाडी पाहिजे ती पाहिजे. आता पोरं संगत असली ना ती ती वेगळाच त्रास देतात. आणि श्रीजाला आली होती झोप, ती पण तिच्या पप्पासोबत त्रास देत होती पप्पांना. मग त्यात पप्पांचं चालू होतं आवर पटकन आवर पटकन. इथं मी विचार करत होते कोणतं साबण घेऊ कोणतं नको, पण मला मोठे साबण आवडले होते जे की संतूर मम्मीचं जी जाहिरात टी व्हीवरती दाखवतात. मात्र म्हटलं आता इतकं बजेट नाही आपलं, त्यामुळे छोटेसे जे आहे तेच घेऊया. मग तेच घेतलं आणि असं करत करत छोटा मोठा सगळा काही किराणा मी ते घेतला. आणि इथं मला निरमाच भेटला नाही आमच्या बजेटमध्ये बसणारा, कारण खूप मोठमोठे म्हणजे प्राईजचे निरमे होते किंवा भरपूर क्वांटिटीमध्ये होते, त्यामुळे मग मी काय नाही घेतलं. मला किलोच्या क्वांटिटीमध्ये हवं होतं, मात्र रफिलचा निरमा जो होता तो तिथं अवेलेबलच नव्हता, तो तीन ते चार किलोच्या प्रमाणामध्ये होता. जाऊ दे म्हटलं निरमा तेवढा नंतर आणते.
म्हणजे इथं जवळ शॉप असते, खूप लागत पण नाही आणि इथं दोन तीन किलो घेऊन करू तरी काय. आणि मग छोट्या मोठ्या अशाच गोष्टी घेतल्या, कारण कसं होते खूप जर ब घेतलं ना तर कधी एकदा म्हणजे तीन हजार किंवा चार हजार पाच हजार ओलांडतात ना बाजारचे, अजिबात समजत नाही आणि महिन्याचा खर्च पण हलतो. त्यामुळे म्हटलं आता छोटी मोठी शॉपिंग करते किंवा छोट्या मोठ्या अशाच गोष्टी घेते. खूप छान छान होतं तिकडं पण, खूप मस्त असं म्हणजे खायला वगैरे होतं. एक एक करून सगळा किराणा घेतला मी आणि ऑलमोस्ट सगळा काही रे झालाच होता. आणि तेवढ्या डीमार्टची लाईट पण गेली, लगे गेली मात्र लगेच आलीसुद्धा ती रिटर्न. मग लगेच काउंटरला बिल वगैरे केलं आणि त्यानंतर मग ब्रो बाजार घेऊन किंवा किराणा घेऊन तो घरी गेला. आणि मग त्यानंतर मग आम्ही इथे द्वारकाधीश साडी सेंटरला पनवेलमध्ये खूप मोठं दुकान आहे. तसं त्यांच्या पनवेलमध्ये दोन ब्रँच आहेत, एक पळस्पे फाट्याला आहे आणि एक आहे ते शिवाजी महाराज चौकामध्ये आहे. मग आम्ही सुरुवातीला त्या ओल्ड पनवेलमध्ये गेलो आणि खूप छान अशा साड्या वगैरे अवेल सॉरी अवेलेबल होत्या. तसं ट्रॅफिक लागलं होतं आणि ऊन पण भरपूर पडलं होतं. इथंसुद्धा शौर्याच्या पप्पांचं सुरूच होतं, तू उशीर केलीस, लवकर आवरली नाहीस, किराणा एवढा उशीर घेतला, असं तसं ते बोलत होते. असू दे म्हटलं. त्यानंतर मग फायनली आम्ही दुकानामध्ये पोहोचलो. दुकानामध्ये खूप छान छान साड्या होत्या. इथं तुम्ही बघू शकता अगदी ट्रेंडिंग अशी मुनिया पैठणी जी फर्स्ट टाकलेली आहे ना वरती ढिगावरती, म्हणजे साड्यांचा असा ढीगच ठेवला त्यांनी. आणि तसं दुकानामध्ये थोडंसं काम वगैरे सुरू होतं, मात्र फर्स्टची जी ही साडी आहे मुनिया पैठणी, तिचा कलर पण मला खूप आवडला, साडी पण खूप आवडली, अगदी पहिल्या नजरेतच मनात बसली. त्यानंतर मग आम्ही सगळ्या काही साड्या वगैरे घेऊन फायनली घरी आलो. आता कोणकोणत्या साड्या घेतल्या सगळं तुम्हाला मी डिटेलमध्ये दाखवणारच आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता इतका सगळा किराणा मी महिन्यासाठी घेतलेला आहे. आता हा काही खूप नाही आहे, बऱ्याच जणांना खूप वाटेल, बऱ्याच जणांना कमी वाटेल, कारण प्रत्येकाच्या आवडीनिवडी, प्रत्येकाच्या गोष्टी किंवा प्रत्येकाचा परिवार सगळं काही वेगवेगळं असतं. आता हे माझ्या बजेटनुसार किंवा माझ्या फॅमिली मेंबरच्या बजेटनुसार किंवा माझ्या फॅमिली मेंबरनुसार हा किराणा आम्हाला महिना ते जवळजवळ पस्तीस चाळीस दिवस ऑलमोस्ट जातो. तर आता मी तुम्हाला मी कोणकोणत्या शा साड्या ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत त्या सांगते. तर मी इथं दोन साड्या घेतलेल्या आहेत. जी पहिली मनामध्ये भरली, पहिल्यांदाच म्हणजे पहिल्यांदाच जी पसंत आहे ती घेतली. ती आता सध्या खूप ट्रेंडिंगला आहे मुनिया पैठणी. आणि तुम्हाला सांगते इतकी छान साडी आहे, इतकं छान तिचं फॅब्रिक आहे, इतका भारी लुक येतो ना, खरंच खूप म्हणजे खूप सुंदर साडी आहे. याच्यामध्ये कलर्स खूप अवेलेबल होते, मात्र माझ्या म्हणजे माझ्या आहोंना हा कलर खूप आवडला, ते बोलले हे घे. तर मला थोडीशी वेगळ्या कलरमध्ये घ्यायचं होतं, मात्र त्यांनी हीच घ्यायला रिक्वेस्ट केली. मग म्हटलं चला हेच घेऊया आणि ही घेतली. खूप सुंदर फॅब्रिक आहे याचं, बॉर्डर तर इतकी अप्रतिम आहे ना खरंच. आता तुम्ही इंस्टाग्रामवरती वगैरे ही बघितली असेल, खरंच खूप छान फॅब्रिक आहे याचं.
तुम्हाला जर ही साडी परचेस करायची असेल तर ऑनलाईन खूप छान सुरू आहे, रेंज पण खूप कमी आहे आता सध्या. आणि बघू शकता किती छान पदर वगैरे आहे आणि सगळी ऑल ओव्हर म्हणजे पूर्ण काम छान केलेलं आहे साडीचं. हा जो आहे हा नेसता पदर आहे आणि ब्लाऊज पीस तर इतकं मस्त आहे ना, खरंच खूप सुंदर आहे. आता इंस्टाग्रामवरती मी खूपच साड्या म्हणजे बऱ्याच जणींनी वेअर केलेल्या वगैरे रील्स वगैरे पाहिलेल्या आहेत आणि माझ्या मनात पहिल्यांदाच भरली म्हणून मी ही घेतली. तुम्हाला जर घ्यायची असेल ना तर आवर्जून घ्या. आणि तुम्हाला जर कमी प्राईजमध्ये हवे असेल ना तर तुम्हाला फ्लिपकार्टवरती किंवा अमेझॉनवरती म्हणा किंवा मिशोवरती खूप कमी रेंजमध्ये साडी भेटून जाईल. आता त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की शॉपिंग करा. एकदा व्हिजिट द्या किंवा एकदा फ्लिपकार्टवरती जाऊन पहा तरी तुम्हाला खूप आवडेल, कारण ही साडी खरंच खूप सुंदर आहे. आणि आणखीन एक मी साडी घेतलेली आहे, आता ही बघू शकता तुम्ही, ही पण खूप छान साडी आहे, ही पण मला खूप आवडली. मात्र मला कलर दुसरा घ्यायचा होता, मात्र माझ्या आहोंना हीच साडी आवडली. आणि मी प्रत्येक वेळेस कशी करते म्हणजे मला आकाशी कलरची साडी घ्यायची होती, म्हणजे फॅब्रिक ही करून स्काय ब्ल्यू कलरची, मात्र आहोंसाठी मग ही घेतली, कारण त्यांचं प्रत्येक वेळेस असंच असतं, ते नाही घेतलं तर त्यांची चिडचिड होते. म्हटलं असो, आता त्यांनी आपण नटणार कोणासाठी किंवा आवरणार कोणासाठी, सगळं काही त्यांच्यासाठीच तर करतो, म्हणून मग मी हीच साडी घेतली. मात्र घरी आणल्यानंतर मलासुद्धा खूप आवडली. पॅटर्न खूप छान होता, डिझाईन वगैरे खूप छान होती, फक्त मला कलर थोडासा वेगळा घ्यायचा होता, कारण स्क्ला सॉरी स्काय ब्लू कलरची जी साडी होती ना ती खूप सुंदर होती. याच्यावरती इतकं छान डिझाईन केलेलं आहे, बघू शकता. आणि याचा ब्लाऊज पीससुद्धा खूप छान आहे, अगदी सगळं स्टोनचं काम केलेलं आहे आणि खूपच सुंदर साड्या आहे. या दोन साड्या मी फॅमिली फंक्शनसाठी परचेस केलेल्या आहेत. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर मला लिंक किंवा पी पी टाईप करा. यासाठी साठी नाही बरं का, मुनिया पैठणीसाठी, कारण ही ऑल इन वन एकच होते. ठीक आहे, तर चला मग भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा, साड्या कशा आहेत त्यासुद्धा सांगा. बघू शकता ब्लाऊज कसा आहे. चला भेटू, बाय.